नमस्कार, मी शैलेश शिंदे. स्वागत आहे आपलं Dhairyasiddhi News मध्ये. तर आज परितेवाडी, तालुका माढा यासारख्या सर्वच ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या अडचणीचा विषय म्हणजे रस्ता. परितेवाडी येथील नागरिकांनी प्रशासनाला वारंवार मागणी करून देखील कोणत्याही प्रकारची रस्त्याची दुरुस्ती करण्यात आली नाही. म्हणून गावातील नागरिकांनी एकत्र येऊन भारत आबा शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली परितेवाडी ते दत्त मंदिर रस्ता दुरुस्तीचे काम स्वखर्चाने करण्याचे ठरवून भारत आबा शिंदे यांच्या हस्ते नारळ फोडून कामाची सुरुवात केली. त्या संदर्भात बोलण्यासाठी गावातील नागरिक आबासाहेब गोरे आपल्यासोबत आहेत. काय सांगाल आबा?
सर्व परितेवाडीकरांच्या वतीनं आम्ही वेळोवेळी ग्रामपंचायतला असेल किंवा ह्या पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांकडे वेळोवेळी या रस्त्याची मागणी केलेली होती की डांबरीकरण तुम्ही रेकॉर्डला आम्हाला दाखवताय, परंतु ह्या रस्त्याचं कुठं डांबर अं, जर दिसत असेल तर त्याला एक लाखाचं बक्षीस सुद्धा आम्ही जाहीर करू त्या अधिकाऱ्याला. तर अशा पद्धतीचा हा रस्ता आहे आणि ह्या रस्त्यावरून जर आपण अं, ये जा करायचा प्रयत्न केला तर नक्कीच खड्ड्यात अं, गाडीची चाकं दिसत सुद्धा नाहीत. अशा परिस्थितीचा हा रस्ता या ठिकाणी झालेला आहे. आमच्या गावापासून अगदी दोन किलोमीटरवर नॅशनल हायवे आहे. सरकार आम्हाला सांगतंय ग्लोबलाइज भारत झालाय, परंतु आमच्या गावाला हायवेला यायचं म्हणलं की आमच्या गाडीची अवस्था आणि त्याच्यावर त्या गाडी मालकाची अवस्था अतिशय अतिशय दुरापास्त झालेली आहे, इतकी बेकार अवस्था आहे. परंतु ग्रामपंचायतनं सुद्धा या गोष्टीकडे कधीच गांभीर्यानं दखल घेतली नाही आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा त्याची दखल घेतली नाही. मग आम्ही शेवटी गावकऱ्यांनी एकत्र येऊन निर्णय घेतला की आता आपल्याला रस्त्याने ये जा करायची, आपल्या शाळे आपली मुलं या रस्त्यावरून ये जा करायला शाळेत येत आहेत जात आहेत, त्यांची सोय आपण स्वतःच करावी लागणार आहे. अशा पद्धतीचा निर्णय घेऊन आम्ही जिल्हा परिषद सदस्य आदरणीय आबांकडे या गोष्टीसाठी विनंती केली की आबा, यावर काय मार्ग तुमच्याकडनं होत असेल तर बघा. मग आबांच्या सूचनेनुसार, आबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही गावातील ज्येष्ठ मंडळी अं, हिम्मत भाऊ असतील, बोळे सर असतील, मोहन तात्या, भया चटे, कालीचरण गोरे आणि बबन कदम अशा सर्वांच्या, दादासाहेब शिंदे, अं, दिगंबर साळुंके असे सर्वच अं, एक ज्येष्ठ जाणकार मंडळी एकत्र येऊन त्यांनी निर्णय घेतला की आता ह्याच्यावर आपण सहा महिने वर्ष होत आलं पाठपुरावा करतोय, पण कोणच दखल घ्यायला तयार नाही. तर आम्ही स्वखर्चानं गावकऱ्यांनी आबांच्या मार्गदर्शनाखाली हा रस्ता स्वखर्चानं मुरमीकरण करून हा रस्ता गावकऱ्यांच्या या शाळेत येणाऱ्या जाणाऱ्या मुलांसाठी अं, चांगल्या पद्धतीची सोय करावी असा आम्ही निर्णय घेतलेला आहे आणि आज त्याचा आबांच्या हस्ते नारळ फोडून आम्ही शुभारंभ करणार आहे.
आबा, इथून पुढे ह्या रस्त्याचे कधी डांबरीकरण होईल काय तुमच्या?
आता ह्या रस्त्याचं म्हणजे दुर्दशा झाली ती मी बघितलं. फोर व्हीलर अगदी बोलेरो सारखी गाडी सुद्धा ह्या रस्त्याने जात नाही आणि वाईट परिस्थिती रस्त्याची आहे. यापूर्वी अनेक वेळा सांगितलं, पण ती काय कॉन्ट्रॅक्टर जे आहेत तेही निकृष्ट दर्जाचं. मी म्हणतो वरचं डांबरीकरण दिसत नाही म्हणून हे मी सांगितलं. डांबरीकरण ना का दिसेना, पण त्याचा पाया भरणे आहे आणि रान माळासारखा आहे. माळासारखा रानावर डांबार जरी निघलं तरी खालची खडी राहायला पाहिजे होती, पण जी कामं होती ती ती निकृष्ट दर्जाची होती ती, म्हणूनच तालुका रस्त करणाऱ्यावर रागाला गेला. आणि आता अभिजित आबाकडे ह्या रस्त्याच्या विषयी मागणी केलेली आहे, पण आता ही कधी निधी उपलब्ध होईल आज सांगता येत नाही, पण आपण हे रस्ता शंभर टक्के डांबरीकरण करून घेऊ.
मागील काही दिवसामध्ये नवीन यादी आलेल्या आहेत, त्यामध्ये परितेवाडी रस्त्याचाही उल्लेख आहे. तो रस्ता साधारणपणे कधीपर्यंत सुरुवात होण्याची शक्यता आहे?
नवीन याद्या निघालेल्या आहेत, त्याचे प्रशासकीय मान्यता मिळालेली आहे. आता ती प्रशासकीय मान्यता नंतर त्याचं टेंडर होईल आणि टेंडर झाल्यानंतर ते पेपरला जाहीर निविदा निघेल आणि मग जी कॉन्ट्रॅक्टर कोणी भरल ती काम करायला येईल. पण मी गावकऱ्यांनाच विनंती करतोय, म्हणजे सगळ्या तालुक्यातील गावकऱ्यांना, की बाबा जे काम मंजूर होत आहे त्या मंजूर कामाची परिस्थिती काय आहे आणि त्याप्रमाणे केलं का नाही, केलं जातंय का नाही ते गावकऱ्यांनी बघितलं पाहिजे. कारण मी पाहतोय खडीचे तीन थर असले की एकच थर टाकून डांबरीकरण होतंय आणि जर का वर्षावर बिल काढना तर तुझं काय पुतळा तिथं गावात बसवायचा काय, त्याचं बिल काढून दे, अशा सूचना आमच्याकडूनच अनेक वेळा गेलेल्या मी बघितलेले आहे. तर त्यामुळं रस्ता निकृष्ट होतोय. तर आता ह्या वेळ म्हणजे माझं असं म्हणणं आहे की आता तरी गावकऱ्यांनी, म्हणजे माझं म्हणणं असं आहे, ग्रामपंचायतीत तुमच्या जी जी कामं मंजूर होतील त्या कामाचं म्हणजे तुम्ही ठराव करा आणि जिल्हाधिकाऱ्यांकडे ठराव द्या की जे काम आमच्या गावात होणार आहे त्या गावातील जे कामाचं टेंडर आहे त्याची प्रत आमच्या ग्रामपंचायतीला मिळावी आणि ती सगळ्या ग्रामस्थांना बघायसाठी खुली असावी. मग ते अंगणवाडी असो, बालवाडी म्हणजे अंगणवाडी असो अथवा रस्त्याचं काम असो किंवा दवाखान्याचं काम असो, कुठलंही काम म्हणलं तर चार वर्षाच्या आत ते रस्ते म्हणजे इमारत गळायला सुरू होते आणि पुन्हा त्याच्यावर लाखो रुपये ती दुरुस्त करायसाठी दिली जाते. ही पद्धत थोडीशी आपल्याला बदलणं गरजेचं आहे. त्या त्या ठिकाणच्या म्हणजे शाळा असेल तर मुख्याध्यापकाने आणि ग्रामसेवक, सरपंच, गावकऱ्यांनी त्याकडे लक्ष दिलं पाहिजे. अशा सगळ्याच कामाकडे गावकऱ्यांनी लक्ष द्यावं अशी विनंती ह्या निमित्ताने मी करतो.
अगदी बरोबर आबा.
जी काही शासनाच्या पैशातून गावामध्ये शासकीय योजना राबवल्या जातात, जसे की रस्ता असेल, शाळा असतील, अशा अनेक गोष्टी आहेत. त्याला जो निधी येतो तो शासनाचा पैसा म्हणजेच आपला पैसा तो, पण तो योग्य स्वरूपात काम होतंय का, कामाची गुणवत्ता काय, ही गावातील नागरिकांनी पण त्या ठिकाणी पाहणी करून घेणं गरजेचं आहे. काम चांगल्या पद्धतीने होतंय, निकृष्ट होतंय, ते काम पुढे किती दिवस टिकणार आहे, आपल्या कामाची गुणवत्ता चांगल्या पद्धतीने पूर्ण करून घेण्यासाठी गावातील नागरिकांनी याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. थांबूया आपण या ठिकाणी. धन्यवाद. Dhairyasiddhi news, Shailesh Shinde, Madha Solapur.